नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आज विजयादशमीचा दिवस आहे. सर्वप्रथम News डंकाच्या तमाम प्रेक्षकांना विजयादशमीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. हे संघाचं शताब्दी वर्ष आहे. एकोणीसशे पंचवीसमध्ये याच दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करण्यात आली. या वाटचालीला आता शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. यानिमित्त ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांची आम्ही काल एक मुलाखत प्रसारित केली होती. या मुलाखतीला उदंड प्रतिसाद मिळाला. आपण जर ही मुलाखत पाहिली नसेल तर आवर्जून पाहून घ्या. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे आज सीमोल्लंघनाचा दिवस आहे आणि यानिमित्त आम्ही News Danka बिझनेस हा नवा यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. ज्याप्रमाणे आपण News डंकावर प्रेम केलं त्याप्रमाणे या नव्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा प्रेम करा, सबस्क्राईब करा News Danka बिझनेस. आता वळूया आजच्या विषयाकडे. अर्थकारणाला बूस्टर डोस देण्याचं काम ज्याला चायवाला पंतप्रधान म्हणून विरोधकांनी हिणवलं त्या नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून भाषण करताना त्यांनी जीएसटी दोनची घोषणा केली होती. बावीस सप्टेंबरपासून जीएसटी दोन प्रत्यक्षात अंमलात आलं आणि त्याचा परिणाम आता दिसू लागलेला आहे. सप्टेंबरच्या अखेरच्या आठवड्यामध्ये ऑटोमोबाईल असो किंवा इलेक्ट्रॉनिक्स सगळ्या वस्तूंच्या किमती खाली घसरल्यामुळे बाजारात प्रचंड गर्दी उसळली आणि या वस्तूंची विक्री प्रचंड वाढलेली आहे. एकूणच अर्थकारणाला गती मिळाली आहे अशा प्रकारचे चित्र दिसतंय. लोकांची खूप मोठी बचत झालेली आहे. दहा टक्के जी एस टीमध्ये कपात झाल्यामुळे लोकांच्या हातात पैसा आहे आणि हा पैसा लोक आता मुक्तपणे खर्च करताना दिसत आहेत. सणावारांचा जो काळ असतो तो काळ खरेदीचाच काळ असतो. आता लोकांच्या खिशात पैसा असल्यामुळे या खरेदीला आता उधाण आलेलं दिसतंय. ए सी असो, फ्रीज असो, टी व्ही असो, छोट्या कार असो किंवा एस यू व्ही, या सगळ्यांच्या विक्रीमध्ये जबरदस्त वाढ झालेली दिसते आणि ज्याचा फायदा दुकानदारांना होतोय, ज्याचा फायदा स्टॉकिस्टना होतोय, ज्याचा फायदा कंपन्यांना होतोय, कंपन्यांच्या गुंतवणूकदारांना होतोय, एकूणच देशाच्या अर्थकारणाला होतोय असं दिसतंय. नरेंद्र मोदी हे काही अर्थतज्ञ नाही आहेत. ते स्वतः म्हणायचे की मी एक चायवाला आहे, परंतु या चायवाल्याने देशाच्या अर्थकारणाला असा काही बूस्टर डोस दिलेला आहे की अर्थकारणाने आता बाळसं धरलेलं दिसतं. यू पी ए सरकारच्या काळामध्ये जे अर्थकारण जागतिक क्रमवारीमध्ये अकराव्या क्रमांकावर होतं, देशाचं अर्थकारण जगभरामध्ये फ्रॅजिल इकॉनॉमी म्हणून बदनाम होतं, त्या अर्थकारणाचा लौकिक वाढवण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. मोदी हे अर्थतज्ञ नाही आहेत, परंतु त्यांनी जो काही कारनामा केलेला आहे एका अर्थतज्ञाला फिका पडेल अशा प्रकारचा कारनामा आहे. जीएसटी हा मोदी सरकारचा मास्टर स्ट्रोक होता, जे अर्थतज्ञ पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना करून दाखवता आलं नाही ते नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं. हे कर्मकठीण काम होतं, कारण याच्यामध्ये राज्यांच्या सहमतीचा जो विषय होता तो अत्यंत महत्त्वाचा होता. सगळ्या राज्यांची सहमती आवश्यक होती.
नरेंद्र मोदी यांच्या सरकारने ते करून दाखवलं. जरी देशभरातल्या सर्व राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार नसलं तरीसुद्धा नरेंद्र मोदी यांनी हे कर्मकठीण काम करून दाखवलं आणि देशाच्या करप्रणालीचं सुसूत्रीकरण केलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना या देशाच्या अर्थकारणाची गती बिघडवायची होती, म्हणून सुरुवातीला त्यांनी टेरिफ अस्त्र चालवलं. नंतर देशाच्या अर्थकारणाला डेड इकॉनॉमी म्हणून बदनाम करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने त्यांच्या सुरात सूर मिसळणारा एक नेता या देशात सुद्धा होता. त्याने सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी जे काय म्हटलं त्याची री ओढली. खरं तर डोनाल्ड ट्रम्प असो किंवा राहुल गांधी या दोघांचीही फक्त उक्ती नव्हती, त्यांची मनातून इच्छा होती की या देशाची इकॉनॉमी डेड व्हावी, ज्याचं खापर नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर फोडता यावं, त्यांना बदनाम करता यावं. परंतु परमेश्वराला वेगळंच काहीतरी मंजूर होतं, या देशाच्या जनतेच्या मनात वेगळंच काहीतरी होतं. या देशाची एकशे चाळीस कोटी जनता आता आपल्या कोट्यावधी हाताने या अर्थकारणाला आधार देताना दिसते आहे. या अर्थकारणाला जी गती मिळालेली आहे त्या गतीमध्ये या देशाच्या सर्वसामान्य नागरिकाचा जो वाटा आहे तो खूप मोठा आहे. या देशातला जो सर्वसामान्य करदाता आहे त्याचं भलं करण्यासाठी दोन महत्त्वाचे निर्णय नरेंद्र मोदी सरकारने या वर्षामध्ये घेतलेले आहेत. एकतर अर्थसंकल्प जेव्हा मोदी सरकारने या देशाच्या समोर सादर केला तेव्हा बारा लाखापर्यंत जे उत्पन्न होतं ते मोदी सरकारने करमुक्त केलं. त्यामुळे बारा लाखापर्यंत उत्पन्न जे लोक कमवतात त्यांच्या हातामध्ये जास्त पैसा राहिला, म्हणजे जो पैसा कररूपाने आधी सरकारला भरावा लागायचा त्या पैशाची बचत झाली. ही खूप मोठी गोष्ट होती. म्हणजे बाजारामध्ये पैसा खेळता राहावा, सर्वसामान्य माणसाच्या हातात पैसा राहावा म्हणून मोदी सरकारने हे पाऊल उचललं होतं, जेणेकरून या लोकांच्या हातात पैसा राहील आणि हा पैसा बाजारामध्ये खर्च केला जाईल. त्यांचं दुसरं महत्त्वाचं पाऊल जीएसटी दोन. या जीएसटी दोनमुळे ज्या वस्तूंवर पूर्वी अठ्ठावीस टक्के जीएसटी आकारण्यात येत होता त्या वस्तूंवर आता फक्त अठरा टक्के जीएसटी आकारण्यात येतोय आणि हा जो पैसा वाचतोय त्याचा सुद्धा खूप मोठा लाभ या देशाच्या अर्थकारणाला होताना दिसतोय. कारण लोकांकडे पैसा असल्यामुळे लोक खर्च करतायत, खर्च करत असल्यामुळे अर्थकारणाला गती मिळताना दिसते. म्हणजे आधी बारा लाखापर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलं आणि त्याच्यानंतर जीएसटी दोन लागू केला. याला मणिकांचन योग म्हणू शकता किंवा दुधात साखर म्हणू शकता. या साखरेमुळे लोकांच्या जीवनामध्ये निश्चितपणे गोडवा निर्माण झालेला आहे. केंद्र सरकारवर सातत्याने असा आक्षेप घेण्यात येत होता की हे सरकार मध्यमवर्गीयांनी निवडून दिलेलं सरकार आहे. भाजपचा जो खूप मोठा समर्थक वर्ग आहे तो मध्यमवर्गीय आहे, परंतु मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून या मध्यमवर्गीयांसाठी काहीही करताना दिसत नाहीये. मोदींनी शब्दांनी उत्तर दिलं नाही, मोदींनी उत्तर दिलं कृतीने आणि मोदींनी या मध्यमवर्गीयांचं जे आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये गोडवा निर्माण करून दाखवला. आपल्याकडे साधारण श्रावणापासून सणावारांचा काळ सुरू होतो, नवरात्रीनंतर दिवाळी येते. हा काळ फक्त सणावारांचा नसतो, हा लग्नसराईचा सुद्धा काळ असतो. त्यामुळे लोक हात ढिला सोडतात, मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करतात, त्यामुळे बाजारामध्ये एकूणच रेलचेल असते. परंतु यावेळी तशी रेलचेल नव्हती. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून घोषणा केली होती की दिवाळी भेट मी तुम्हाला देणार आहे.
जी एस टीमध्ये ज्या सुधारणा आहेत त्या दिवाळीपासून लागू होतील आणि त्यामुळे लोक वाट बघत होते. सप्टेंबरचे पहिले तीन आठवडे जे आहेत त्या तीन आठवड्यामध्ये मॉल किंवा दुकानामध्ये फारशी गर्दी दिसत नव्हती, कारण लोकांनी ठरवलेलं की पंतप्रधानांची घोषणा जेव्हा प्रत्यक्षात येईल त्याच्यानंतरच आम्ही खरेदी करू. त्यामुळे प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात झाली नवरात्रीपासून. बाजारामध्ये गर्दी उसळू लागली. बाजारामध्ये लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी विक्री सुरू केली. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ नीतीमुळे भारताच्या अर्थकारणाला जबरदस्त फटका बसेल, भारताचं अर्थकारण खाली येईल, या अर्थकारणाची गती रोखली जाईल अशा प्रकारची भाकीतं जे नतद्रष्ट करत होते. म्हणजे काही अर्थतज्ञ आहेत जे कायम भारताबद्दल नकारात्मक बोलत असतात. अमेरिकेचे काही नेते अधिकारी सुद्धा याच भाषेमध्ये बोलत होते, परंतु प्रत्यक्षात चित्र वेगळंच निर्माण झालं. भारताच्या अर्थकारणाला गुलाबी रंग चढतोय अशा प्रकारचं चित्र दिसलं आणि हे चित्र जगासाठी काही असो परंतु भारताच्या जनतेसाठी मात्र अत्यंत सुखावणार आहे. या देशाचं जनमानस जे आहे ते या चित्रावर प्रचंड खुश आहे. वाहन विक्रीचा आपण विचार करू. टाटा मोटर्स ही या देशातली सगळ्यात मोठी वाहन निर्मिती करणारी कंपनी आहे आणि या कंपनीने सप्टेंबर महिन्यामध्ये एकोणसाठ हजार सहाशे सत्तावन्न वाहनांची विक्री केली. याच्यामध्ये इलेक्ट्रिक कारच्या विक्रीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये म्हणजे गेल्या वर्षीचा सप्टेंबर महिना आणि या वर्षाचा सप्टेंबर महिना शहाण्णव टक्के वाढ झालेली आहे आणि इलेक्ट्रिक कारची जी विक्री आहे त्याचा जो आकडा आहे तो नऊ हजार एकशे एक्याण्णव इतका प्रचंड आहे. आपण कल्पना करा की लोकांचा उत्साह किती आहे आणि लोक किती सरळ हाताने पैसा खर्च करतायत. टाटा मोटर्स हा काही अपवाद नाही आहे. बाकी महिंद्रा अँड महिंद्रा असो, मारुती सुझुकी असो किंवा हुंडई असो, सगळ्या कंपन्यांनी दिवे लावलेले दिसतात. सगळ्या कंपन्यांची विक्री वाढलेली दिसते. महिंद्रा आणि महिंद्राच्या एस यू व्ही या बाजारामध्ये खूप विकल्या जातात. गेल्या सप्टेंबरच्या तुलनेमध्ये या सप्टेंबरमध्ये महिंद्राच्या विक्रीमध्ये साठ टक्के वाढ झालेली आहे. विक्रीचा आकडा आहे छप्पन्न हजार दोनशे तेहतीस. मारुती सुझुकीची विक्री घटलेली आहे, परंतु सप्टेंबर महिन्यामध्ये मारुती सुझुकीची जी बुकिंग आहे त्याचा आकडा आहे साडेतीन लाख, जो बऱ्यापैकी मोठा आहे. हुंडईची विक्रीसुद्धा दहा टक्क्याने वाढलेली आहे. विक्रीचा आकडा आहे सत्तर हजार तीनशे सेहेचाळीस. म्हणजे सगळ्यांनी दणक्यात विक्री केलेली आहे. लोकांनी दणक्यात या कार विकत घेतलेल्या आहेत. लोकांनी पाण्यासारखा पैसा बाजारामध्ये ओतलेला आहे आणि ही सगळी जी विक्री आहे ती सप्टेंबर महिन्यातली जरी असली तरी सप्टेंबरच्या अखेरच्या आठवड्यात झालेली विक्री सर्वात जास्त आहे. जी एस टीचे दर कमी झाल्यामुळे फ्रीज, टी व्ही किंवा वॉशिंग मशीन या ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्याची विक्रीसुद्धा जबरदस्त वाढलेली आहे. विक्रेत्यांचा असा अंदाज आहे की ही विक्री साधारण पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत वाढणार आहे. आणि आश्चर्याची बाब म्हणजे मोठ्या शहरांच्या तुलनेमध्ये टियर टू आणि टियर थ्री सिटीमध्ये म्हणजे छोट्या शहरांमध्ये विक्रीचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे. बाईकच्या विक्रीमध्ये सुद्धा जबरदस्त वाढ झालेली आहे. जी एस टी कपातीचा फायदा बाईक्स विक्रेत्यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला दिसतो.
हिरो स्प्लेंडर असो, होंडा ॲक्टिवा असो किंवा रॉयल एनफिल्ड क्लासिक, या सगळ्या बाईकची विक्री जबरदस्त होताना दिसते, दणक्यात होताना दिसते. कारण याच्या किमतीमध्ये साधारण दहा हजार ते अठरा हजारचा फरक पडलेला आहे, त्यामुळे ग्राहकांना त्याचा फायदा होतोय. ग्रामीण भारतामध्ये ही विक्री साठ टक्क्यांनी वाढलेली दिसते. बजाज ऑटो, हिरो मोटोकॉर्प या ज्या कंपन्या आहेत त्यांची विक्री अनुक्रमे नऊ टक्के आणि आठ टक्के अशी वाढलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये फक्त ऑटोमोबाईलची चर्चा केली, आपण इलेक्ट्रॉनिक वस्तूंची चर्चा केली, परंतु अर्थकारणामध्ये ही जी तेजी आहे ती सगळ्याच क्षेत्रामध्ये आपल्याला दिसते. सगळ्यात महत्त्वाची बाब कोणती? लोकांकडे जर पैसा असेल तर लोक खर्च करणार आणि लोकांकडे पैसा आहे आणि लोकांकडे पैसा का आहे? एक तर जी एस टी दरामध्ये झालेली कपात आणि दुसरं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने सर्वसामान्यांना बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर जी कर सवलत दिलेली आहे त्याच्यामुळे लोकांकडे पैसा असल्यामुळे लोक खर्च करतायत आणि त्याच्यामुळे बाजारामध्ये गर्दी आहे. याचा अर्थ मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की सर्वसामान्यांचं या तेजीमध्ये खूप मोठं योगदान आहे. सर्वसामान्य माणूस जेव्हा सरळ हस्ते पैसा खर्च करायला लागतो तेव्हा अर्थकारण गती घेतच. आज युरोपामध्ये किंवा अमेरिकेमध्ये जी समस्या आहे की लोकांच्या बँकांमध्ये पैसा नाही आहे, लोकांच्या खिशामध्ये पैसा नाही आहे, लोकांचं उत्पन्न कमी झालेलं आहे आणि भारतामध्ये तुलनेने खूपच वेगळं चित्र दिसतं. आणि हे चित्र फक्त वेगळं नाही आहे, हे चित्र आशादायी आहे आणि हे चित्र भारताची घोडदौड सांगणार आहे. अर्थकारणाच्या क्षेत्रामध्ये भारतात जे काही घडतं आहे ते क्रांतिकारी अशासाठी की जगाचं अर्थकारण आणि भारताचं अर्थकारण वेगळ्या दिशेने जाताना दिसतंय. जगाचं अर्थकारण मंदीच्या दिशेने वाटचाल करतंय, मग युरोप असो किंवा अमेरिका असो किंवा अगदी ऑस्ट्रेलियासारखा देश असो, जपानसारखा देश असो, परंतु भारताचं अर्थकारण मात्र तेजीच्या दिशेने वाटचाल करताना दिसतंय. भारतामध्ये विक्री वाढते, भारतामध्ये कंपन्यांचा नफा वाढतोय, भारतामध्ये सर्वसामान्य जनतेच्या खिशात पैसा आहे, भारतामध्ये सर्वसामान्य जी जनता आहे त्यांचा पैसा बँकेत सुद्धा ठेवीच्या रूपामध्ये ठेवलेला दिसतो. भारताची जी तिजोरी आहे म्हणजे आपला जो खजिना आहे तो सुद्धा खचाखच भरलेला आहे. या खजिन्यामध्ये सातशे अब्ज डॉलरचं परकीय चलन आहे, सोनं आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. असं म्हणतात की जेव्हा गोकुळावर प्रचंड वृष्टी होत होती, गोकुळामध्ये महापूर आला होता, तेव्हा गोकुळाला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला आणि मग सगळ्या गोकुळवासियांनी त्या पर्वताला आपल्या आपल्या काठ्यांनी आधार दिला. आता तीच परिस्थिती भारताच्या अर्थकारणाबद्दल दिसते. भारताच्या अर्थकारणाचा हा जो गोवर्धन आहे तो पेलणारे भारतवासी आहेत. सगळ्या भारतीयांनी या गोवर्धन पर्वताला आधार दिलेला आहे. हे जे अर्थकारण वेगाने पुढे चाललेलं आहे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण भारतीय जनता आहे, भारतीय जनतेकडे असलेली क्रयशक्ती आहे आणि ही जी गोष्ट आहे ती खूप महत्त्वाची आहे. जेव्हा सरकारच्या प्रयत्नाने अर्थकारणाला गती मिळते ती गती किती काळ टिकेल हे सांगता येत नाही, परंतु जेव्हा जनता सकारात्मक असते, जनता या अर्थकारणाला गती देणारी असते, तेव्हा ही जी गती आहे ती प्रदीर्घकाळ टिकणार याच्याबद्दल कोणतीही शंका नसते. या सुवार्तेसह या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Rajesh Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. News डंकाच्या माध्यमातून आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो की काहीतरी नवं, काहीतरी चांगलं, काहीतरी सुखद आपल्यापर्यंत पोचावं. आज विजयादशमी आहे, लोकांचा सणावाराचा मूड आहे, त्याच्यामुळे तशीच एक सुखद बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओवर आपली प्रतिक्रिया काय, आपलं मत काय, आपले विचार काय, कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा. कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते सुद्धा सांगा. आम्हाला खूप छान वाटतं की आमचे व्हिडिओ लोक कुठून कुठून बघतायत ते या निमित्ताने आम्हाला कळू शकतं. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.